बाळू दादा, तू आईला घेऊन सनी कशाला आला तिकडं? हा, शर्वरीच्या बापाने मला फोन केला होता, मला बोलवलं होतं. मग तुझी काय गरज नव्हती रे मदतीची, लगेच तू आईला घेऊन आलाय तिकडं. तुला तर चांगला आनंदच भेटला असेल. हे बघ सोमा, काय माहिती का, आपण आहे ना शर्वरीला बघायला गेलो होतो का नाही? हा, मला का तुझ्या ऑफिसमध्ये काम करते हे तुला माहित होतं, तू कशाला तिला प्रेम केलं तिच्यावर? बघितलं ना आता किती भोगायचं आलंय. ती लोक लय डेंजर येतं. आणि मला सांग बरं, काय होतं तारा मावशी, बघा मलाच किती हातातलं काम सोडून आलो आणि मलाच तू बोलतोय सोमा असं कशाला केलं तसं केलं. आला का तुझी आई रडत होती, माझ्या पोराला काही लोक ती करतील करतील म्हणून मी आलो आणि उलट तुझ्याकडून चुकलं. एवढी चांगली पोरगी तुझ्या नशिबात हाय वय तवा तू पण गेलाय लगीन तिच्या प्रेमात पडलाय. अशा पोरी फसवणाऱ्या असते, तुला कळत नाही होय. बाळू दादा, म्हणजे तुला काय म्हणायचे, शर्वरीसारखी मुलगी माझ्या प्रेमात पडू शकत नाही आणि मी तिला फसवलंय आणि ते शर्वरीने माझ्यावर प्रेमच नाही केलं असं म्हणायचं का? हा, आला का काय बोलतोय तू? आहे ना जरा थोडं तू तुझं आहे ना नीतिमत्ता नीट ठेवत जा. तसं पण आहे ना, माझ्या आईनेच अक्षरशः तनय वहिनीसोबत तुझं लग्न लावून दिलं, तुझं कल्याण केलं, अक्षरशः तुझं चांगलं केलं, तरी तू मलाच बोलतोय माझंच घर उद्ध्वस्त करायला. हा, आला का किती प्रयत्न केलं का बाळू दादा तू शर्वरी आणि माझं तुला कळालं तर तू एवढं प्रयत्न केलं की अक्षरशः माझं लग्न कसं मोडल, कसं काय होईल ह्याचा चांगला बंदोबस्त केला होता. मला माहित नाही काय ऑफिसमध्ये येऊन सनी किती तमाशा केला ही, म्हणजे तुझ्या मनासारखं झालं ना तुझ्या काय आता झालं ते. अय सोमा, काय बोलतोय तुला का काय कळतंय का नाही? हा, आणि तसं पण तू मला म्हणतोय की मी उद्ध्वस्त करायला तुझं, आणि तू काय केलं ह्याच्या आधी? तू काय शालिनी माझी बायको होती का नाही, तिच्यासोबत तुझं लफडं होतं. मी सगळं सांगू शकत होतो, त्या शर्वरीच्या घरादाराला सांगू शकत होतो की सोमा मुलगा चांगला नाहीये, माझ्याच बायकोसोबत त्याचं लफडं असं सांगू शकत होतो का नाही मी? हा, आणि मलाच म्हणतो काय उद्ध्वस्त, मी तुझा चांगला विचार करतोय, तुझं आयुष्यात लग्न होऊन सनी चांगलं व्हावं हे करू असं विचार करतोय. ओ तारा मावशी, काय आहे ही? हा, नाही म्हणजे माणसाने मदत करावी का ना करावी, का उलट मदत करतोय त्यालाच बोलायचं? बाळू दादा, नको लय माझं तोंड उघडायला बरं का, मला माहित आहे तू किती काशी केली ती. हा, लका आता नाही वहिनीसोबत लग्न केलं, त्याच्या आधी तू काय केलं होतं? शालिनीसोबत किती हाल केलं त्या बिचारीचं मला माहित आहे. आता शालिनीचं आणि माझी फक्त चांगली मैत्री होती. हा, आणि मैत्री होती आणि हे बघ, जरी आमचं काही लफडं असेल अफेअर असेल ना, ती पुढच्या पुढे ती तेव्हा तुझी बायको नव्हती, तुमच्या दोघांची सोडचिठ्ठी झाली होती. हा, आणि मला म्हणतो काय तिच्यासोबत लफडं करतोय आणि जरा तोंडाला आवर घाल, काय बोलतोय ह्याचा जरा विचार कर. आता ती तुझी तुझी बायको होती का पहिली, सांग बरं? सोडचिठ्ठी झालती. आणि मला सांग, आता ते संजय सोबत लग्न केलं, जायशील का त्याला हाणायला? जा ना मग आता. हा, एवढं तुझ्या मनकाटात नेट असेल ना, जा त्याला हाणायला बरं मग. हा, कसा गप गुणाने बसला का नाही गप? आला का काय शिकवतोय मला आणि काय, आला का लय चांगला समजत होतो तू, पण एवढ्या खालच्या पातळीवर जाशील हे मला वाटलं नाही का. हा, शेजारी धर्मी अशी शत्रूसारखी लका, ती शेजारी नसलेली बरी की. अय स्वाम्या, इथं तुझी आई आहे ना, तुझ्या आईची दया आली होती, माया आली होती ना, हात जोडून घरी आली होती, बाळू चल माझ्यासोबत, चल माझ्यासोबत, माझ्या पोराला तिथं मारून टाकते लोक, म्हणून तुझ्यासोबत तुझ्या आईसोबत आलो मी. हा, मला काय हाऊस नाहीये की तुझ्या आयुष्यामध्ये इंटरफेअर करायचं, लागला शिकवायला तू. हा, आणि तू मला सांगतोय काय तारा मावशी, जरा थोडं तुमच्या पोराला नीटनीटकं शिकवा जरा. काय माहितीये का, जर भांडणं लागले माझ्या नादी नको म्हणावं लागू. हं? लय विचित्र माणूस आहे मी.
काय करशील? नाही नाही, तू धमकी देतोय का मी लय विचित्र माणूस आणि मी असले माणूस आहे? हा, तुला काय वाटलं? तुला देवाने हात दिलेत, मला नाही काय दिलं? हे बघ, काय माहितीये का, माझ्या आयुष्यात काय चाललं हे सुद्धा बघू नको. तू तुझी तुझी तिकडं कर. हा, दोन बायका केल्यात नीट सांभाळा येतात का ती बघ पहिलं. त्या तनय वहिनीला पण किती छेडतोय ना ही मला चांगलंच माहिती आहे. आणि तू शिकवतोय काय? आला का माझ्या कानावर सुद्धा आलंय तू एखाद्या लहान मुलाचा जीव घेतला हे पण आलंय. अरे किती पाप करणार आहे, इथंच भोगायचं इथंच. हा, आणि मला शिकवतो काय तू? अरे तू किती जळ कुठं आहे आतल्या गाठीचा आहे ना मला माहित आहे. माझ्या आईसोबत माझ्यासोबत बोलतो, वर्ण वर्ण चांगला बोलतो, पण किती आतल्या गाठीचा आहे ना हे मी तुला चांगलं ओळखू नये.
सोमा सोमा घरी चल. बाळू जा तुझ्या घरी, तुझ्या घरी जा बाबा. जरा सोमा टेन्शन मध्ये जा ना बाबा तुझ्या घरी. हा जा.
नाही आई, तुला सांगितलं होतं आई, ह्या माणसाला आहे ना ह्या माणसासोबत यायची काही गरज नाही. ही माणूस लय खालच्या थराचा आहे. हा, आला का ती एवढी सोन्यासारखी ती तनया वहिनी भेटली, तिला सुद्धा तू सांभाळत नाहीये. हा, तू काय लायकीच आहे रे? आला का देवाने तुझ्या पदरात दोन बायका कसं काय पाडल्या काय माहीत. आला का तू आज्यात्मिक बायकांना फसवणार आहे तू. आणि तू कुणाला सांगतोय रे? हा, तुला काय म्हणायचंय? म्हणजे मला शर्वरी भेटणार नाही आणि तिच्यासोबत लग्न होणार नाही असं आहे ना? अरे ठीक आहे, नको होऊ दे, मी बिना लग्नाचा राहील. तुला तर दोन बायका भेटल्या ना, दोन बायका केला ना संसार दोन बायकासोबत. ती एक जी आहे ना तिच्यासोबत चांगला संसार करून दाखव, ना तर ती पण हातची निसटून जाईल, कळलं का? आणि अशा धमक्या देऊ नको मी लय डेंजर माणूस आहे म्हणून. आला का तुला माहित नाही मी काय काय आहे ती. हा, जे आयला तुझ्या स्वाम्या, तू काय करशील रे? काय करशील? हा, काय करशील? ओय बाळ्या, कॉलर सोड, कॉलर सोड बरं का. हा, परत म्हणू नको मग वय बघितलं नाही काय नाही, लक्षात ठेवू, माझ्या नादी लागू नको. आहे कॉलर सोडाय सांग. नाही सोडत, काय करशील? नाही नाही, मला बघायचं तुझ्यात किती, तुझ्या मनगटात किती दम आहे ती. हा, तुला बघायचं होतं ना माझ्या मनगटातला दम. नाही सोडत कॉलर, चल. नाही तुला हाणतो सुद्धा, काय करायचं ते कर तू. हा, आला का तुझ्या आईला तुझ्या सगळं एवढी मदत करून सनी. हा ना, तुझ्या आईसमोरच बोलतो मी.
सोमा सोमा सोड, बाळू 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 सोड, सोमा सोड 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 सोड. बाळू उठ उठ बाळू उठ. काय रे ए सोम्या, हा काय केलं माझ्या बाळूनी? तुझ्या आईला मदत करायला आला होता ना ती, हा आणि त्याला असं हाणतोय, लाज बी सोडले काय तो?
हे बघा काकू, तुमच्या पोरालाच विचारा त्याने काय केलं तर काय नाही म्हणून. माझ्यापासून लांब राहायला सांगा, कळलं का? माझ्या गचुऱ्याला धरलं पहिलं आणि मला हाणलं पहिलं, मगच मी हाणलं. माझा शर्ट बिर्ट फाडून सनी टाकून दिला त्याने. आणि परत माझ्या नजरेसमोर येऊ नको म्हणावं, नाहीतर परत मला नाही वाटत की माझ्या हातून वाचल म्हणून.
ताराबाई काय ग, हा म्हणजे माझं पोरग मदत करायला आलं, तू आली तिकडे रडत रडत आली माझ्या घरी, चला चला माझ्या पोराला कोणी हाणत्याल हाणत्याल म्हणून सनी. हा माझा बाळू मदत करायला आला, नको नको म्हणताना ते गेला मदत करायला. हा तुझ्या पोराला वाचवायला गेला आणि तुझ्या पोराने मला माझ्याच पोराला हाणलंय. हा अगं, बाळूची आई काय काय झाले काय पाहिजे आम्हाला, असं का करतोय काय कळणाच आहे मला.
बाळू बाळू चल घरला, घरला चल. इकडे हे नको, हे शेजारी चांगले नाही येते. हा ते सोमा चांगलं म्हणता म्हणता नाही नाही बाबा, चल चल घरला चल. उठ उठ बाबा उठ. बाळू उठ उठ. कशा पाय भांडणं केलं एवढं हाणामारी होईपर्यंत? हा चल चल घरी चल. ते सगळा मुका मार लागलेला दिसतोय. चल चल. घरचं खायचं आणि लोकांची भांडणं, लोकांचा मार खायचा. चल घरी. काय झालंय सोमाला? हा बाळूच्या अंगावर गेलाय. नाही बाळूने पण पहिल्यांदा कशाला गचुऱ्याला धरायचं बरं? ते गचुऱ्याला धरलं, दोन थोबाडीत लावल्या सोमाच्या. मग आता सोमाला पण राग येणारच की. आता कसं सांगू बाळूच्या आईला की बाळूचं पण चुकलं म्हणून सनी. काय बाय माणसं आहेत ग, बोलता बोलता हाणामारी.
बाळूजी, बाळूजी काय झालं? आई काय झालं बाळूजीला? कुणी कुणी मारले? पडले का गाडीवरनं परत?
नाही नाही तर नाही, गाडीवरनं नाही बाळू पडला. तिथं तिथं जरा भांडणं झालं, ते भांडणं झाले, जाऊ दे. एक काम कर तर नाही, जा हे कर, बाळूच्या डोक्याला ना हळद लाव जरा थोडी. हा
कुणाची भांडणं झाली आई? हा बाळूजी कोणासोबत भांडणं केली तुम्ही?
तनया डोकं खाऊ नको तू. हं? झाल्यात भांडणं झाल्यात, दुश्मनासोबत भांडणं झाल्यात. हं? दुश्मनासोबत तुला माहित नाही ना आपला कोण दुश्मन आहे कोण नाही, तुला काय कळत नाहीये माहिती आहे का? जरा थोडंसं डोक्यात घेत जा आपलं दुश्मन कोण आहे ते, कळलं का? बघ तुझ्या नवऱ्याला किती मारले, बघ बघ. हा तू खोटं खोटं लग्न करत होती, जी काय तर आपल्या आपल्या संसारासाठी त्याला जे काळजी होती का नाही, हा त्याची आणि माझी भांडणं झाली. बघ केवढं मारलंय तुझ्या नवऱ्याला, बघ केवढं मारलंय. अजून मारून त्याला आहे ना ती तुला विधवा करायचं होतं बघ त्याला, त्याची आईला त्याच्या सगळा.
म्हणजे म्हणजे बाळूजी तुम्हाला तुम्हाला सोमा भाऊजीने मारले का? सोमा भाऊजीने? मला तर विश्वासच बसत नाही. कशामुळे? म्हणजे आई तुम्ही होतात का तिथं भांडणं करताना? म्हणजे काय कशामुळे भांडणं झाली? आणि भांडणं झाली झाली एवढं हाणामारीपर्यंत? बाळूजी तुम्हीच नक्की काहीतरी बोलला असेल ना? हा सोमा भाऊजी तर असं नाही येतलं की हाणणार एवढं रक्त येईपर्यंत.
लका तनया तुला माझ्यापेक्षा लईच त्याच्यावरच विश्वास आहे ग. हा म्हणजे नवरा सांगतोय ते सगळं खोटं. हा मीच म्हणजे तुला त्याच्यावरच लय विश्वास आहे. खोटं खोटंच लग्न केलं ना, खरं खरं तर नव्हतं ना काय पुढं झालं? हा काय लका बोलती तू, नवऱ्यावर विश्वास ठेवण्याऐवजी तू लोकांच्या ह्याच्यावर विश्वास ठेवती, शत्रूवर. हा अला का मी एवढं मदत करायला गेलो, तिथे जी आई आली होती नाही तर बोंबलत रडत माझ्या पोराला मारतेलं मारून टाकतेलं हे म्हणून सनी गेलो मदत करायला. आणि त्याचं आमची मगाशी थोडंसं बोलणं झाली, म्हणलं सोमा नको असे त्या शर्वरीच्या मध्ये पडू, उगाच ते पुरीचे असं तसं चांगलं सांगायला गेलो. आणि मलाच काय बाय काय बाय बोलायला लागलं, तुला दोन बायकाचं आहे आणि तू शालिनी सोबत असं लय काय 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 म्हणजे काय काय बोलायला लागलं ते माहिती आहे का? आणि म्हणून त्याच्या थोडं गचुरीला धरलं तर त्याच्या आईला त्याच्या सगळं मला डोक्यात काटे दोन मारले.
बाळूजी तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा मी मी तुम्हाला हळद लावते आणि त्या सोमा भाऊजीकडे जाते आताच्या आता. कशामुळे माझ्या नवऱ्याला मारलं म्हणेन? काय संबंध काय? तुम्ही खायला घालता का माझ्या नवऱ्याला? हा कमी जास्त काय झालं माझ्या नवऱ्याला तर तुम्ही काय करसाल? मी मी थांबा जरा, मी त्याला आता जाते ते सोम्याकडे आणि बघते काय येते. माझा संसार वाचवण्यासाठी किती काय काय प्रयत्न केले, हे सगळं खोटं होतं का? म्हणजे ढोंग होतं का? हा जाते मी आताच्या आता, थांबा जरा.
ए बाई तनया, राहू दे आता, राहू दे आता. तू जाणार आहे का भांडणं करायला? अगं ती पोरगं येडं झाल्यासारखं वागायला लागले अचानकच. हे बघ बाळूचं पण थोडं काय झालं, बाळूने कचऱ्याला धरलं आणि दोन थोबाडीत मारलं त्याच्या. तर त्याने लगेच काय केलं, काठी आणली ती काढली आणि बाळूने काय झालं, असं थोडं शर्टाला धरलं होतं तर शर्ट असा थोडासा वडला आणि ते शर्ट फाटला त्याचा, त्यामुळे त्याला राग आला आणि कुशाल बाळूच्या डोक्यात दोन काट्या मारल्या. ते माझं पोराचा काय जीव घेतो काय, मुडदा बसवला त्याचा.
आई तुम्ही जरा गप्प बसा. हा एवढं हाणलं बिनलंय आपण बाळूजी, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी बघते कशामुळे हाणलंय काय. मला आहे ना त्याला चांगला जाब विचारायचा आहे. आणि कसं हे असले शेजार धर्म, बाळूजीच्या जीवाला धोका असू शकतो आई. चला बाळूजी आपण पोलीस कंप्लेंट करू, चला पोलीस कंप्लेंट करू. बाद झालं बाद झालं, एवढं सगळं मदत तुम्ही करायला गेलं एवढं कामधंदा सोडून सनी, आणि त्यांनी असं अशी शिक्षा दिली का? हा
नाही राहू दे आता, जे काय झालंय झालं. तर नाही तुला काय वाटलं त्या स्वामीने मला हाणलं रक्त पडेपर्यंत, मी त्याला असं सोडणार आहे काय? नाही नाही तर नाही तू म्हणले ना लय सोमा भाऊजी चांगला आहे, सोमा भाऊजी चांगला आहे, माझा विचार करतो, आपल्या संसाराचा विचार करतो, लय चांगला होता ना. त्या दिवशी ऑफिसमध्ये तमाशा केला, उगाच केला काय? मला का त्या शर्वरीसोबत लग्न त्याचं होऊ नाही मला वाटत होतं, आणि बरं झालं झालं नाहीये. तिकडे शर्वरी तिकडे गेलो होतो ना त्या आई ताराबाईसोबत, तर त्या अक्षरशः शर्वरी सुद्धा म्हणली ही ह्या स्वाम्याला मी आता ओळखलं, माहित नव्हतं ह्याचा असली चेहरा कसा आहे ती. ही स्वाम्याला आतल्या गाठीचा तर नाही या, त्यासोबत जरा थोडी लांब राहा, तू लांब राहा, लय कडू बे नाही ती. हा आणि त्याला असं वाटलं असेल की मी हाणलं ह्याला आणि ही बिहाला म्हणून, ह्याचा बदला तर त्याला घ्यावाच लागणार आहे. मला काय चैन नाही, ती झोप येणार नाही त्याशिवाय. त्याची आईला त्याच्यासारखा गुंडगिरी करतो का इथं? थांब मी आहे ना त्याला जातो पोलीस स्टेशन, मीच जातो आणि त्याच्यावर कंप्लेंट नोंदवतो.
बाळू बाळू जाऊ दे, कुठं पोलीस केस करत बसतो बाबा 10 वेळा पोलीस. हा नको ते पोलीस बिलीस काय सुद्धा नको. इथनं पुढं आहे ना त्यांच्या आपण घरी जायचं नाही, त्यांनी आपल्या घरी यायचं नाही, पास झालं. शेजार धर्म शेजार धर्म म्हणून सनी काय अक्षरशः आपल्या जीवावर उठायला लागले. हं? अगं तनया बघत काय बसली त्याच्या चेहऱ्याकड. हा अगं जा ना घरात जाऊन हळद आण.
हो हो आई, बाळूजी थांबा इथं, मी हळद घेऊन येते, थांबा.
बाळू जाऊ दे, त्याच्यासोबत नको बोलू बघ. हं? मला सुद्धा लय राग आला त्या सोमाचा. कुशाला हाणलंय माझ्या पोराला काठीने. हा नाही माझ्या पोराने तुला हाताने हाणलं दोन थोबाडीत, तर तू हाणायची ना थोबाडीत. काठी घ्यायचं आणि हे घ्यायची काय गरज आहे का? हा हे बघ बाळू, टेन्शन घेऊ नको तू. आणि हे बघ बदला बिदला घ्यायचं डोक्यात आण नको रे बाबा. आम्हाला तुझी काळजी. त्या तनयाकडे बघ जरा, तनयाकडे बघ, त्याच्या पोटातल्या लेकराकडे बघ. विषय सोडून टाक, काय सुद्धा असं करू नकोस.
आई तुम्ही जरा गप बसा जरा, तुम्ही बायका आहे ना जरा थोडं माझं डोकं खायचं बंद करा का तनया, तुम्ही जरा डोकं खायचं बंद करा जरा, बघ तुम्ही काय करायचं ती. हा मला काय एवढं रक्त पडस तर हाणलं या, मी त्याच्या कामासाठीच गेलो होतो ना, त्याच्या आईला घेऊन गेलो होतो, त्याच्या आईला काळजी होती म्हणून तिकडे माझ्या पोराला काय करतील म्हणून, आणि माझं डोकं फोडलं का? हा त्याच्या आईला अशी शिवी देऊ वाटतात ना मला त्याला. पण नाही नाही आई तुम्ही जरा मला अडवू नका जरा ह्या बाबतीत, कर तुम्हाला काय करायचं ती, तुम्ही शांत बसा जरा. तर याला मला राहू दे हळद बिळत, मी जरा बाहेर जाऊन आलो.
अरे बाळू, येडा झाला काय? ते रक्त इथे डोक्यात हळद बिळद लावून कुठं चाललंय आता बाहेर? हा, नाही नाही, कुठं नाही जायचं. रक्त आलंय ते डोक्यात, येडा बेडा झाला काय तू? आता नाही जीवाकडे बघ जरा, तिला किती टेन्शन येईल. नवऱ्याला एवढं रक्त येतंय डोक्यातनं, चाललाय तू की गेलाय कुठं बाहेर, काळजी करते ती. शांत राहा जरा, शांत राहा. आधीच आपल्या घरामध्ये किती काय काय झालंय माहित आहे ना? तनयाचा तुझा संसार मोडता मोडता वाचलाय बाबा लेकरा. ऐक जरा, कुठं जाऊ नकोस. ए तनया, ये लवकर हळद घेऊन.
आई, काय टेन्शन घेऊ नको, ऑफिसला जातोय बघ मी आता, येतो संध्याकाळी. जेवायला काय नको आज, भूक नाही मला. तू जेवण करून घे, काळजी करू नको माझी.
सोमा, दोन घास खाऊन जा, स्वयंपाक झालाय. अरे काय गरज नव्हती सोमा त्या बाळूला हाणायची. हा, अरे तुझा शर्ट फाडला म्हणून काय झालं? अरे ते आपल्या मदतीला आला होता की, काय गरज होती तुला एवढं लाकडाने हाणायचे रक्त हेच तर? हा.
आई, बाद झालं त्या बाळूदादाची आहे ना तारीफ करणं, त्या बाळाची बाद झालं, कळलं का? तुला चांगलंच माहिती आहे तुझ्या समोर सगळं काय झालंय ती. माझ्या गचुऱ्याला धरलं त्यांनी, त्याला म्हटलं माझी कॉलर सोड सोड, सोडली का त्यांनी? हा, सोड सोड म्हणलं मी, अक्षरशः हात त्याचं झटकायला लागलो तर मला त्यांनी अक्षरशः दोन गालात थोबाड मारली आणि माझ्या शर्टाला धरून ओढून माझा शर्ट फाडला या. मग मी ऐकून घेऊ का सगळं? हा, म्हणजे तुला काय म्हणायचंय? त्यांनी माझ्या दोन थोबाडीत मारलं, शर्ट फाडला आणि मी काहीच नाही करायचं? हा.
अरे सोमा, असं काय करतोय? हा, अरे त्याला अक्षरशः ती तुला तिकडं काय होऊ नाही, त्याला तुला ती शर्वरीच्या बापाने फोन केलता म्हणून श्री म्हणलं काय कमी जास्त करत्याल, हाणत्याल मारत्याल, म्हणून बाळूला म्हणलं चल बाबा, आणि त्याने आपल्याला मदत केली आणि तू त्याला हाणलं. फाडू बापडीचं फाडला तर फाडला शर्ट, दोन थोबाडीत मारले तर मारल्या. हा, पण मी काय म्हणते तुला, मी किती वेळा म्हणलं होतं अरे नको बोलू त्या बाळूसोबत, घरात जा, घरात जा, घरी जा. तू पण तिथंच बसला हे करत. हा, किती काय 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 म्हणला तू पण. काय करावं तुम्हाला आणि काय अवघडच आहे बघ आता सोमा.
बघ आई, तुला माहित नाही ती बाळ्या म्हणणारा काय लायकीच आहे ती, माहिती आहे का? तू ह्या जेवणच ओळख. आई, एवढी चांगली पोरगी शोधून दिली ती तनया वहिनी, हा तिच्यासोबत कसा वागतोय ते बघितलं का? आणि तूच मला सांगितलं ना ती बाळाच्या हातून कुठलं तरी लेकराचं काय ॲक्सिडेंट केला आणि ते मेलंय सांगितलं ना तू. आणि मग काय तू त्याची तारीफ करत बसती आणि त्याचं ऐकून घेते. हे बघ, मी तुला सांगतोय ना, मी ज्या त्या बाळाला हाणलंय ना तिथनं पुढं आता माझ्या नादी लागणार नाही आणि मला असं बोलणार नाही ती. नको टेन्शन घेऊ, जेवण कर तू. फोन करतो दुपारी मी तुला.
सोमा काय म्हणतोय मला जेव तू, असं केल्यानंतर आणि असं भांडणं केल्यावर मला जेवण जाईल का? तू खा इथं बस, पहिलं ती वापिस राहू दे, दोन घास खा माझ्यासमोर. आणि आता ती बाळू म्हणणारा काय करतोय आणि काय नाही बाबा, आधीच येड्यासारखा हाय ते. उगं दुश्मनी वाढवल्यासारखी वाढवली का नाही सोमा तू? हा, उगाच मलाच कुठं डोकं चाललं नाही, उगाच त्याला बोलवलं. माझी मी एकटी आली असते तुझ्या पाठीमागं तर बरं झालं असतं. उगाच आणलं त्या बाळूला.
बरं आई, नको टेन्शन घेऊ. आणि काय करतोय ती कसला माझा बदला घेतोय आणि मी काय त्याला कमी होई? अगं मी त्याला एवढं हाणलंय ना ती माझ्या नादी लागणार नाही आता. तू उगाच चिंता करते बघ, काळजी करत बस नको, मला उशीर होतोय, काळजी करू नको, कर जेवण कर तू. जातो बघ आई, मी संध्याकाळी येतो लवकर, काळजी करू नकोस.
अरे सोमा, दोन घास काय बाया सोमा, जेवण सुद्धा केलं नाहीये. हा, कुशाला हाणामारी केली आहे. मला तर लय टेन्शन आलंय गे, काय करावं? माझ्या सोमाच्या नशिबात काय झालंय नक्की? हा, पहिलं आधी ती पोरगी, हा ते शर्वरी म्हणणारी पण चांगलीच बोलते की. हा, कुशाला बाप म्हणणारा म्हणतोय की घर जावाय म्हणून सरी राहा, घर जावाय म्हणून सरी म्हणजे आईला सोडा म्हणतोय आईला. अरे मी जन्म दिलाय माझ्या पोराला.